नमस्कार, मी मच्छिंदर गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण इथं आपले जे शास्त्र आहे ते शास्त्र इथं आपण काय समजून घेतोय. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. लग्नानंतर मुलगी आपल्या सासरीत असते, त्यामध्ये आपल्या आईवडील सेवा करू शकत नाही. जर ती मुलगी जर आईवडील सेवा करू शकत नाही, ती मातृपितृ ऋणातून मुक्त कशी होईल? ती होऊ शकते का? ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्ती प्रमाणापेक्षा जास्त कर्ज असेल तर कर्ज फेड करावी अशी त्याची मनापासून इच्छा असेल तरी तो कर्ज फेडू शकणार नाही. अशा वेळी जर ज्याने आपल्या कर्ज देण्याजवळून मी माझे घरदार, कुटुंबीय, शेतीवाडी इत्यादी सर्व काही आपल्याला समर्पण केले, आपण त्याचा आपल्या मनातील असा उपयोग घेऊ शकता असे म्हटलं तर त्याच्या असलेले कर्ज माफ होते. त्याचप्रमाणे कन्या बाळंतपणापासून आपल्या आईवडिलांना समर्पित झालेली असते, ती स्वतःकरता आपले म्हणून काही ठेवत नाही. ज्या ठिकाणी आईवडील तिचा विवाह करून दे देतात त्या ठिकाणी ते आपल्या मोठ्या प्रसन्नतेने गमन करते. ती तिकडं राहू राहू शकते आपल्या नवऱ्याच्या घरी. ती तिला आपल्या स्वतःच्या आईवडिलाची सेवा जरी केली ती पितृ ऋणातून मुक्त, तिच्या ऋण राहतच नाही. त्यामुळे तिला ती नाही केलं तर आईवडील सेवा नाही केली तरी तिला पाप लागत नाही. जी ती आपल्या गोत्र देखील आपल्या पतीसोबत जुळून घेते. त्यामुळे त्या कन्याचा एवढा मोठा त्याग केलेला आहे, त्याच्यामुळं ती ना आईवडील सेवा जरी केली तरी तिच्या ऋण राहत नाही. दुसरी गोष्ट, ते ती आपल्या इकडं पतीच्या घरी राहून सासू सासऱ्याला आईवडील मानू शकते. ती त्यांची सेवा केली तर त्याला आईवडिलाची सेवा करायचं काय भेटन? पुण्य भेटन. आणि दुसरी गोष्ट, जर आईवडील जर कोणाचा आधार नसेल जो तर विवाहित मुलगीसुद्धा आईवडिलाचं पालन करू शकते. जय हरी.